नमस्कार, मी प्रमोद सस्ते. आपण पाहताय प्रगतीचळवळ. फलटण हे जगाच्या नकाशावरती एका वेगळ्या स्वरूपामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्यामुळे आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. एक युवती सर्वसामान्य कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली फलटणमध्ये येऊन डॉक्टरी पेशामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करून तिच्या वैयक्तिक कारणामुळं किंवा वेगळ्या कारणामुळं जी घटना घडलेली आहे त्याचा अजून न्यायालयीन प्रक्रिया आणि पोलीस प्रशासनानं कुठलाही खुलासा केला नसला तरीसुद्धा काळ हा कुणासाठी थांबत नसतो. आपण पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण जर बघितलं तर ते अर्थकारण साखर उद्योगावरती आहे आणि ह्या साखर उद्योगामध्ये ऊसतोड कामगार हा घटक खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच घटकावरती आपण आज बोलणार आहोत. मला वाटतं पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कारखाना चालू झालेला आहे आणि ऊस दरावरून आता आपल्याला संघर्ष पाहायला मिळणार आहे. परंतु हा जो ऊस दर आहे, हा ऊस दर ठरवणारा साखर आयुक्तालय असो, FSP शासन असो, ह्या सगळ्या घटकापेक्षा हा जो ऊसतोड कामगार आहे हा महत्त्वाचा आहे आणि ह्या ऊसतोड कामगाराशी आपण बोलणार आहोत. माझ्या पाठीमागे बघताय आपण काही ऊसतोड मजूर आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. त्यांच्या रहाट्या आपण बघू शकता की ह्या रहाट्या उभ्या आहेत. मी तुम्हाला समोर पण दाखवेल. ह्या ऊसतोड कामगारांचे जे बैलजोड्या आहेत या इकडे चरताना आपण बघतोय आणि हा त्यांचा प्रपंच, हा प्रपंच आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यांच्या गाड्या मी तुम्हाला झूम करून दाखवतो की हा त्यांचा प्रपंच आहे. हा प्रपंच आपण कारखान्याच्या आजूबाजूला तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतोय. नाव काय आहे?
शंकर श्रावण सोनवणे.
तुम्ही कुठल्या गावावरून आलाय?
चाळीसगाववरून.
चाळीसगावावरून आलेला आहे. मला सांगा, तुम्ही इकडे आल्यानंतर हा जो ऊसाचा सीझन आहे हा किती महिन्याचा आहे?
ह्यो 4-5 महिन्याचा असतो.
4 ते 5 महिन्याचा आहे. तुम्ही इकडे येता कसं नेमकं?
आम्ही आता ज्याचे ज्याचे प्रॉब्लेम असतात, कोणी घर बांधतो, कोणी शेत विकत घेतो, कोणी कामगाराचे पैसे घेतो, त्याच्यामुळे अडचणीमुळे येतो आम्ही.
आर्थिक अडचणीमुळे तुम्ही हे काम करता. तुमचं शिक्षण किती?
पाचवी.
पाचवीतूनच तुम्ही हे काम करायला लागलेलं आहे. तुम्ही पुढे शिकावं अशी इच्छा आहे तुम्हाला वाटली नाही?
आता आईवडिलांवर असते शिकवायचं, काही मुलांवर बी असतं, ज्याची ज्याची परिस्थिती असते कामाची.
अच्छा, परिस्थितीमुळे तुम्ही पुढे शिकलेलं नाही.
हा, परिस्थितीमुळे पुढे शिकले नाही.
आज तुमचे हे जे सगळे ऊसतोड कामगार आहेत ह्याच्यामध्ये सर्वात जास्त शिकलेला व्यक्ती कितवीपर्यंत शिकलेला आहे?
जास्त शिकलेला व्यक्ती 12वीपर्यंत बस. त्याच्या पुढे नाही.
अच्छा, आणि तुमचे ठेकेदार किती शिकलेले असतात?
आमचा ठेकेदार बी काय जुने ठेकेदार असते, जुने शिक्षण जास्तीत जास्त पाचवी सहावी सातवीपर्यंत बस. जुने ठेकेदार त्याच्या पुढे नाही.
असतात, त्याच्या पुढे जास्त शिकलेले नसतात लोक. तुमच्याकडे शिक्षणाचं प्रमाण कमी आहे माझ्या मते, त्याच्यामुळे तुम्ही ऊसतोड कामगार झालेले आहात.
हा.
मला सांगा, एका सीझनमध्ये तुम्ही किती रुपये कमवता?
आता धंद्यावर असतं ते. कधी आता धंदा जर चांगला चालला तर लाख 1.5 लाख रुपये कमावून घेतो. नाही सीझन जर चालला तर मग 50-60 हजारपर्यंत सीझन होतो.
एक 50 ते 60 हजार रुपये मिळतात.
हो.
एका जोडीला मिळतात का एकट्याला मिळतात फक्त?
नाही, एका जोडी.
एका जोडीला मिळतात एवढे.
हो.
बरं, तुमची मुलं जी आहेत ती आता शिकतायत का?
हा, मुलं शिकत होते, पण आता घरी कोणी नाही, मग त्याच्या मुलं सोबत आणलेत मुलांना.
अच्छा, सोबतच आहेत. मग त्यांचं शिक्षण आता?
हो. आता त्यांचं शिक्षण इथून गेल्यावर 4 महिने शिक्षण करतो, तिथून इकडं आल्यावर मग घेऊन येतो.
शिक्षण.
हा.
बरं, तुम्ही एवढ्या लांब आला, ह्या फलटणबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
ते फलटण बोला, आता आम्ही इथं इकडं पहिल्याच परिस्थिती आमची इथे. पहिल्याच वर्षी आम्ही MPला जात होतो, तिथं आम्ही 8 वर्ष केलं.
मध्य प्रदेशला तुम्ही काम 8 वर्ष केलेले आहे तिकडे.
हां, 8 वर्ष केलं, मग आता हे पहिल्याच वर्षी आमचं.
हे तुमचं पहिलंच वर्ष आहे.
हो.
मला सांगा, आयुष्यामध्ये तुम्ही असं स्वतः शिकावं, मोठं व्हावं किंवा आपल्या मुलांना मोठं अधिकारी असं करावं, असं कधी स्वप्न बघितलेले आहेत का?
ते तर सगळं बघितलं, पण मग परिस्थिती नाही ना हो आमची तशी. हां, परिस्थितीमुळं सगळ्यांचा विचार कमी आहे.
परिस्थिती नाही आहे तुमच्याकडे. अच्छा, विचार कमी आहे आणि तुमच्याकडे तशी संस्कृती, सोयीसुविधा किंवा आधुनिक MIDC किंवा रोजगार हे नसल्यामुळे तुम्ही मला वाटतं ह्या कामामध्ये आहात.
हां. हां. हां.
तुम्ही शासनाकडे काय मागणी करू इच्छिता?
शासनाकडे काही मागणी करणार, आम्हाला घरकुल द्यावं, काही पैशांचा किंमत काढून द्यावं, पण ते कोणी करून देत नाही.
असे कोणीच करून देत नाही.
नाही.
तुम्ही कधी शासनाचे जे लोकप्रतिनिधी असतात, तुमच्या गावचे सरपंच म्हणा, अशा लोकांना कधी भेटलाय?
हां, भेटतो की.
बरं, आणि मग ते तुम्हाला काय मार्गदर्शन करतात किंवा
ते म्हणते आता 4 महिन्याने येणार, 12 महिन्याने येणार, 2 वर्षांनी येणार, असं म्हणतात.
असं म्हणतात तुम्ही?
हम्म.
बरं, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही घटना घडलेल्या आहेत, ह्याबाबत तुम्हाला काय माहिती आहे का?
हम्म. ते आपल्याला काही सांगू शकत नाही आपण.
काही सांगू शकत नाही. तुमचं पोट भरायचं फक्त,
हम्म. आमचं आमचं पोट भरायचं ना, आमचं आमचं नियोजन, आमचं लेकरं बाला, बस, याच्या पुढं काही नाही.
त्याच्या पलीकडे तुमचं विश्व नाही आहे अजिबात.
नाही नाही.
धन्यवाद, आपण प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलसोबत बोललात त्याबद्दल आभार आहे तुमचे.
चालेल. धन्यवाद.
तुझं नाव काय रे?
गोपाल.
गोपाल.
हा.
बरं बरं. आणि कुठून आलायस तू?
मी चाळीसगाव.
चाळीसगाववरून आलेला आहे.
हा.
शाळा काय शिकलास का तू?
हा.
कितवीपर्यंत शिकलास?
नववी.
नववीला?
हा.
अरे बाबा, काय पुढे शिकायची इच्छा आहे का तुला?
हाते ऊस तोडायला येले, हाते जावाचं बी मन नाही होत.
अच्छा, हे काम करावं लागतं तुला.
हा.
बरं बरं. मग बाबा तुला काय पैसे वगैरे देतात का खर्चायला?
हा, आते दिलं होतं.
देलात. बरं बरं. आता काही लोक बघतोस तू पोलीस अधिकारी असतात, एखादा मोठा डॉक्टर असतो, असं काही डोक्यात आहे का तुझ्या?
हा, आहे, पण आता नाही आहे.
आता ना काम करायचं आहे, ऊस तोडायचं आहे आता, त्याच्यामुळे शिक्षण थांबलं तुझं. आता माघारी गेल्यावर परत शिकणार तू?
हा.
माघारी गेल्यावर परत शाळेत जाणार तू?
हा.
छान छान. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव काय?
सुखलाल राठोड.
राठोड. आपण कुठून आलेले आहेत?
बेलखेडावरून, चाळीसगावच्या पुढं.
अच्छा, जळगावच्या पुढून आलेला आहे.
चाळीसगाव, चाळीसगाव.
चाळीसगावच्या पुढून आलेला आहे. बरं, तुम्ही इकडे ऊस तोडीसाठी आलेला आहात. आता किती दिवस इकडे राहणार आहे?
हो. आता इथं आपला कारखाना जोपर्यंत चालला तोपर्यंत इथं थांबणार.
बरं.
मग अजून आपला आपला डायरेक्ट घरी जाणार.
बरं, तुम्ही कोण कोण आलेला आहे इकडे?
आम्ही इथं परिवार सहित.
परिवार आहे, मिसेस आहेत, मंडळी, मुलं?
विशेष मंडळी आहे, मुलं आहे.
मुलं आहेत. मुलांचं शिक्षण?
मुलांचं शिक्षण एक आहे. ते आता समज आपला थोडा गरीब परिस्थिती जर म्हणले, घरी कोण राहत नाही म्हणून जर म्हणले त्यांना संग घेऊन येतो.
हां, अच्छा, संघ. मग तिकडे कोणीच नाही आत्ता घरी?
घरी आहे म्हातारी म्हातारी आहे, पण ते जर म्हणले एकदम बसायसारखे झाले, त्याच्यानंतर जर म्हणले त्यांचं स्वयंपाक वगैरे त्यांनाच जमत नाही स्वयंपाक.
नाही जमत. हां,
गरीबमुळे जर म्हणले मग कुठून कुठं तरी काहीतरी पोट भरावासारखा यावं लागतं.
अच्छा, पोट भरण्यासाठी 4 रुपये मिळवण्यासाठी तुम्ही इकडे आलेला आहात.
हो.
आता हे काय बांधताय तुम्ही?
हे झोपड्या बांधायसारखं एक आहे. समज आपण पाऊस आलो, पाऊस नाही आले, समज एका आपण तोडून भरून आले तर इथं आपला राहापुरता जर म्हणले.
हे सगळं तुम्ही किराणा वगैरे सगळं सोबत घेऊन आलेलं आहे का?
हो, किराणा वगैरे ते सगळं सोबत घेऊन आले.
सोबत घेऊन आलेलं आहे. हे किती महिन्याचा किराणा असेल साधारण?
हे तरी आपला 2-2.5-3 महिन्यापर्यंत झालं. मग नंतर आपला इकडून समज साहेब लोक काहीतरी 10-20 देते, 10-20 हजार रुपये आपण.
अच्छा अच्छा. हे मला सांगा, 4 महिन्यामध्ये तुम्ही किती रुपये कमवता इकडे?
इथे येऊन जर म्हणले तरी लाख 80-90 हजार बस.
सीझन जातो हा, पण सकाळचं उठून तुम्हाला ते काम सुरू असतं, संध्याकाळपर्यंत तुम्हाला जे सांगितलेलं असतं ते करावं लागतं.
जेच करावं लागतं. फक्त ऊस तोडायचं, आणायचं, काहीतरी आपले वाडी निघल 100, 200, 50.
हां, त्याचंही तुम्हाला इन्कम होत असतं.
हां, हेच फक्त आपला चहा पाणी पुरता खर्च येतो, फक्त दुसरं काही नाही.
चहा पाण्यापुरता खर्च होतो. काय काय वाटतं शासनाला, तुमची काय इच्छा आहे आयुष्यामध्ये? आता ही मुलं लेकरं बाळं एवढ्या लांब येऊन तुम्ही कष्ट करताय, बरोबर ना? आज कष्टाचं जीवन आहे, मुलांचं शिक्षण 4 महिने थांबलेलं आहे.
सीजन एक आहे, शेती आपल्याजवळ नाही आहे म्हणून हां, शेती नाही आहे म्हणून जर म्हणले तर आता उन्हाळ्यामध्ये जर म्हणले तिथे जाऊन आपला तिथे पाणी नाही बरोबर, त्याच्यामुळे तर जर म्हणले मजुरी कुठं लागत नाही, मग त्याच्यापुरतं काय करायचं?
हां, शेती नाही आहे तुम्हाला. अच्छा, तिकडे तुम्हाला लोकलला मजुरी जर मिळाली तर तुम्ही इकडे येणार नाही.
नाही येणार ते. पण लोकल मजुरी भेटतच नाही म्हणजे चला तुमचं सरकार चला शेतामध्ये काहीतरी खाय गड्या काम 200-100 काहीतरी देतोय तुम्ही चला म्हणून कोणीच सांगत नाही, मग काय करायचं?
एका दिवसाला किती रोज पडतो इकडे?
इथं एक एक दिवसामध्ये जर म्हणले 200, 300, 250 असं
अच्छा, 200-300 रुपये एका कुटुंबाला का एका व्यक्तीला पडतात एवढे?
एक व्यक्तीला
एक व्यक्तीला म्हणजे साधारण दोन जर
400-500 रुपये जर म्हणले ना, 400-500 जर म्हणले समज कुटुंबाला पडतो.
हां, अच्छा, 500 रुपये एका कुटुंबाला मिळतात तुम्हाला.
हो.
बरं, परवडतं का तुम्हाला?
अहो तर परवडत नाही, पण आता पोट सारखा जर म्हणले तर येवा जावं लागतं ना साहेब.
पोट थांबत नाही.
पोट कसं काय थांबणार आहे? एक दिवस जर म्हणले तुम्हाला जर म्हणले भाऊ 10 रुपये द्या मला चहा पाणी प्यायचं म्हणून, तुम्ही पण देणार नाही.
पोटासाठी येतं.
एक असं
कोण कोणाला देत नाही आणि काम केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत आणि आपण चुकीच्या मार्गाला जात नाही.
मिळत नाही आणि मग तेच आहे.
अच्छा, ठीक आहे. काय शासनाला काय सांगाय, संदेश द्यायची इच्छा आहे का तुम्हाला?
संदेश द्यायचे काय, गरीब लोक आहे, त्यांना जर म्हणलेस काहीतरी कारखान्यावर आले तर एवढं लांबून जर म्हणले हे लोक समज एवढे ऊस तोडतो, काहीतरी एवढा घाण्यामध्ये काम करतोय, त्यांना काहीतरी
हं?
वाढवून द्या पैसे असं.
100-50 काहीतरी त्यांना जर वाढले तर त्यांना थोडं काहीतरी होईल, ते बी आपल्यासारखं काहीतरी बसत असं.
एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस ऊस तोडणीसाठी ऊस मालकाच्या अशा शेतात जाता, त्या टायमिंगला शेत मालकाकडून काही रक्कम मिळते का तुम्हाला?
हो, काहीच नाही, फक्त एक चाया पाणी जर म्हणले
त्यांच्याकडून काय भेटत नाही.
हं.
10-20 म्हणून सोड पण 50-100 एवढे देतेच.
सोडपाणी असतं ते.
हा, ते बी चाय पाणी कोणाला देते? समज आता आपले ट्रॅक्टर घरचं आहे, त्यांचा मागं समज एक माणूस समज वावर देखायला गेली, समज आपण फळ देखायला गेली तिकडं, तिथून गेल्यावर फक्त
हां. हं.
पेट्रोल पाणीला 50 रुपये घेतात.
पेट्रोल पाणी फक्त 50 खान रुपये देते, 10-20 रुपये खोसाले म्हणून 100 रुपये देते ते.
जास्त पैसे देत नाहीत शेतमालक.
कोण देणार नाही. आणि एक अर्धा काहीतरी समज भेटले काहीतरी समजून कोणी 400-500 पर्यंत कोण देते.
एखादी मोठा शेतकरी असला तर देतो, लहान शेतकरी देऊन टाकतो, पण मोठा शेतकरी देतो.
अच्छा. म्हणजे शेतकरी स्वेच्छेने पैसे देत नाहीत तुम्हाला.
नाही देत.
अच्छा, आणि जे देतात तेही कधी कधी थोडं थोडकं देतात ते.
हो,
हां, असा विषय. ठीक आहे. आपल्या चॅनलशी बोलल्याबद्दल तुमचे आभार.
चलो.